दोन्ही आहे, ऑनलाईन आहे आणि ऑफलाईन आहे.
रेडीमेड डेकोरेशन सेट्स हवेत, एक थीम बनवण्यात आलेली आहे आणि त्याच ओके
रामायण सेट पाहूया. मग सेट आहे आपल्याकडे.
म्हणजे राम सेतू सेट भेटणार आहे.
हो, हा कंसाचा वध केलेला कृष्ण
हा एक सेट, हा कुठला आहे? साखरपुडा.
साखरपुडा.
ओके, म्हणजे महत्वाची आहे आणि क्रिकेट प्रेमींसाठी हे बेस्ट आहे ना एकदम सेट आहे.
हो,
तर तोही राईट
मातीचे वारकरी आणि कापडी वारकरी यामध्ये फरक आहे.
रेड.
ऑरेंज कपड्यामधले होते, हे व्हाईट मध्ये आहेत.
हा ओके. परत शिवणकाम करणारे आहे तिकडे वगैरे.
हो, अमेरिका, सिंगापूर.
ओके, नमस्कार मित्रांनो, PuneGaneshutsav आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पांचं आगमन थोड्या दिवसात होणार आहे, तर तुम्हाला गणपती बाप्पासाठी रेडीमेड डेकोरेशन सेट्स हवेत तर खूप सारे ऑप्शन घेऊन आलो आहे. इथे तुम्हाला जेवढे दिसत आहेत, हा एक खूप मोठा कारखाना आहे, यांचं होलसेल मॅन्युफॅक्चरिंग आहे, जिथे तुम्हाला बरेचसे रेडीमेड डेकोरेशन सेट्स भेटणार आहेत. जसे तुम्ही इकडे बघू शकता विविध मूर्त्या आहेत, जे तुम्ही तुमच्या घरच्या गणपती मूर्त्यांसाठी किंवा गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी घेऊन जाऊ शकता. याच्यात विविध थीम आहेत, तर बघू शकता मोठे मोठे सेट्स लावण्यात आलेले आहेत इकडे. काही इकडे रेडीमेड मूर्त्या आहेत, काही सेटचे रेट्स इथे आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. पालखी सोहळा पाहिजे तर तेही आहे. आहोत गोरा कुंभार मटका भंडार, आपल्यासोबत माधुरी ताई आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं गोरा कुंभार मटका भंडार हे एक्झॅक्टली कुठे आहे?
मुंढवा केशवनगर कुंभारवाडा, Pune.
ओके, Pune. आणि जसं मी बघतो मागच्या वर्षी थोडे कमी सेट होते, ह्या वर्षी बरेचसे सेट दिसत आहेत म्हणजे.
हो, ह्या वर्षी सेट जर वाढवले आहेत. मागच्या वर्षी पाच सात सेट होते, ह्या वर्षी पन्नास एक व्हरायटी आणलेल्या आहेत.
Okay, right, ओके,
त्यामध्ये मग तुमचे वारकरी, बारा बलुतेदार, Ramayana theme आहे, कृष्णाची थीम आहे व भटकंती सेट आहे.
right, ओके ओके. आणि बरेचसे आहेत म्हणजे. आणि त्याचं मी यावर्षी बघतोय फिनिशिंग वगैरेही मस्त आहे एकदम.
हो, यावर्षी छान आलेले आहे सर्व.
राईट. तर आता यावर्षी कसं ऑनलाईन असेल का म्हणजे ऑफलाईन इथे येऊनच घ्यावं लागेल?
दोन्ही आहे, ऑनलाईन आहे आणि ऑफलाईन आहे.
ऑफलाईनही आहे, म्हणजे डिले पार्सल वगैरे हवं असेल तर भेटून जाईल.
हो, यावर्षी पार्सल सुविधा पण केलेली आहे.
ओके. तर आता आपलं हे गोरा कुंभार मटका भंडार ह्याचं टायमिंग काय असेल यावेळेस?
सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आहे.
ओके. आणि ह्या वर्षीचं प्रमुख आकर्षण म्हणजे कुठला सेट असेल?
ह्या वर्षी प्रमुख आकर्षण वारीचा सेट आहे आणि हा एक आहे तुकाराम महाराज वैकुंठाला चाललेले आहेत, तो सीन एक आहे.
ओके ओके, राईट. तर मित्रांनो बघू शकता हा खूप सुंदर सेट आहे, ज्याच्यात तुकाराम महाराज वैकुंठाला जेव्हा जातात त्यावेळेसही एक थीम बनवण्यात आलेली आहे. आणि त्यात स्पेशली म्हणजे हे बघा संपूर्ण डिटेलिंगमध्ये, म्हणजे एक्झॅक्टली जसं आपण मूवीमध्ये बघितलं संत तुकाराम महाराजांच्या, तसंच इथे बनवण्यात आलेलं आहे. आणि सर्व वारकरी वगैरे, हा टोटल किती चाळीस वारकरी किती सेट आहेत म्हणजे?
हो, चाळीस वारकऱ्यांचा सेट आहे. त्यात गावकरी, तुकाराम महाराज सर्वजण आहेत.
ओके, बरोबर. आणि पालखी सेटही असणार याच्यामध्ये.
हो,
तर आता जो आपला पालखी सेट असणार आहे तो किती यांचा असणार आहे वारकऱ्यांचा वगैरे?
पालखी सेट आपल्याकडे सर्वात मोठा आहे, तो चाळीस जणांचा आहे.
ओके
त्यानंतर खालोखाल चौदा जणांचा पण आहे आणि सात जणांचा पण आहे.
ओके ओके, म्हणजे सात चौदा एकवीस अशा आहेत.
हो, आहेत.
तर मॅम हे दोन सेट झाले, आपण पालखी सेट एंडला बघूयाच, पण त्याच्या आधी दुसरे कुठले सेट्स आहेत आणखी आपल्याकडे?
मग आपण रामायण सेट पाहूया.
ओके,
मग रामाचे वनवासाला चाललेत राम राम लक्ष्मण सीता.
ओके. राईट.
मग केवटराज त्यांना होडीतून नदी पार करून घेऊन जातो, तो एक सीन आहे.
Right. ओके.
सीता लक्ष्मण रेषा ओलांडते, रावणाला भिक्षा देते, तोही एक सेट आहे.
Okay. बरोबर.
शबरीची बोरं, तोही एक सेट आहे.
राईट. ओके. पण आता ह्याच्यात बघा ना, डिटेलिंग म्हणजे त्याच्या लक्ष्मण रेखा वगैरे संपूर्ण बनवण्यात आली म्हणजे ह्याच्यात.
हो, व्यवस्थित सर्व काम छान केलेलं आहे.
परफेक्ट. Right right right. आणि नेक्स्ट.
मग सीतेला अशोकावनमध्ये ठेवलेलं आहे रावणाने, तो पण सेट आहे.
ओके. बरोबर.
लक्ष्मणाला संजीवनी दिलेली आहे हनुमानाने, तो पण सेट आहे.
बरोबर. राईट राईट राईट. ओके.
नंतर सेतू बांधलेला आहे समुद्रामध्ये, तोही सेट आहे आपल्याकडे.
बरोबर. म्हणजे राम सेतू सेट भेटणार आहे.
हो, राम सेतू सेट लक्ष्मण आणि रामाला घेतलेला आहे, तोही सेट आहे.
क्या बात. बरोबर. बरोबर. आणि इकडे मला मागे दिसतोय संजीवनी उटी, ते पर्वत जेव्हा घेऊन येतात तोही सेट आहे मागे म्हणजे.
हो, पर्वत उचललेला.
Right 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 right. आणि इकडे कुंभकर्ण.
हे कृष्णाचे सेट. हा नाही, हा कुंभकर्ण.
ओके.
कुंभकर्ण झोपलेला आहे, अवस्थेत आहे, त्याला उठवत आहेत सर्वजण, तो सेट आहे.
झोपलेला असतं. राईट राईट राईट. ओके, म्हणजे हे संपूर्ण रामायण आहे म्हणजे.
हो, दहा जण दहा पीस आहेत म्हणजे वेगवेगळे, त्यात तुम्हाला वेगवेगळे थीम दाखवलेली आहे.
ओके. राईट. म्हणजे कोणाला अख्खी थीम हवी असेल तरी भेटून जाईल.
हो, पूर्ण थीमच घ्यावी लागते कारण तो सेटच आहे ना पूर्ण.
बरोबर. म्हणजे पूर्ण थीम. म्हणजे मित्रांनो, यावर्षी जर तुम्हाला रामायणाचं डेकोरेशन करायचं असेल तर खूप सुंदर सेट आहे तिथे, म्हणजे तुम्हाला पूर्ण थीम भेटणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांची डिटेलिंग बघा, एकूण एक गोष्टींवर लक्ष दिलेलं आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसतं. असं जसं एकूण एक बेस्ट म्हणजे एकदम मस्त बनवलं आहे. आता दुसरी कुठली आहे त्यामध्ये आणखी?
मग ह्या वर्षी कृष्णलीला पण आणलेली आहे आपण, कृष्णाच्या लीला.
ओके. ओके.
मग कृष्णाचा जन्म जेलमध्ये झालेला, तिथून सुरुवात आहे.
राईट. ओके.
वासुदेव त्याला टोपलीतून नदीपार घेऊन जात आहे, तोही एक Set आहे.
Right. ओके.
मग पुतना राक्षसीचा वध केलेला आहे कृष्णाने लहानपणी, तोही सेट आहे.
राईट. ओके.
गरुड मारताना कृष्णाचा तोही सेट आहे.
बरोबर. ओके.
राक्षसाने घोड्याचं रूप घेतलेलं आहे, तोही सेट आहे.
राईट. ओके.
कालिया मर्दन कृष्णाचा तो सेट नागावर उभा राहिलेला, तोही आहे आपल्याकडे.
ओके. बरोबर. आता ह्याच्यात साईजेस पण आहेत ना, म्हणजे आता हा वाला छोटा आहे, मोठा हवा असेल तर ते आहे इकडे.
राम हा छोटा मोठा असे आहे.
म्हणजे जर इन केस कोणाला एक पर्टिक्युलर थीम मध्ये न्यायचं तर भेटून जाईल म्हणजे असं. राईट.
हे सगळे सेट मातीचे आहेत, त्यामुळे लहान मोठ्या स्वरूपात उपलब्ध आहेत.
ओके.
आकार छोटा मोठा आहे.
Right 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 right. आता ह्यामध्ये इकडे हे वाला कुठला आहे?
हा कंसाचा वध केलेला कृष्णाने, तो आहे.
बरोबर.
मग यशोदा मैया बरोबर कृष्णाच्या सगळ्या लीला आहेत. मग दही खाताना, फळे खाताना, दही चोरताना त्याला ठेवलेलं आहे बांधून, ते थीम आहे.
बरोबर. ओके. राईट.
कृष्ण परत यशोदामय्या त्याच्या तोंडात पाहते, चंद्र सूर्य त्याला दिसतात तारे, तोही थीम आहे आपल्याकडे.
बरोबर बरोबर. बरोबर. आणि इकडे आपण बघतोय त्यामध्ये ही एक वेगळ्या थीमची आहे की अं, बाल हनुमान अं, शंकराची पूजा करताना महादेवाची.
हो हो हो.
राईट. इकडे कुठले?
हे ब बलराम आणि श्रीकृष्ण त्यांच्या दोघांचं आहे.
ओके.
मग श्रीकृष्ण सांदीपनी आश्रमात शिक्षणाला गेलेले सुदामा बरोबर, तोही थीम आहे.
राईट. बरोबर. बरोबर. Right right right. इकडेही बघू शकता खूप सुंदर आहेत असे. म्हणजे एक अं, ह्याला वाटतं डमरू सोबत.
श्रीकृष्णाला अवखळाला बांधलेला आहे यशोदा मैयाने, तोही थीम आहे आपल्याकडे.
ओके. राईट.
परत श्रीकृष्णाचे राध्याबरोबरच्या लीला त्याही आहेत आपल्याकडे.
ओके. राईट. म्हणजे हा सेट मला वाटतं खूप मोठा आहे, म्हणजे साधारणतः किती आहे त्याच्यामध्ये?
हो
वीस एक असेल?
हो असतील.
Right right right. Next. Okay, इकडे बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर आहेत आणि एकूण एकाची जी डिटेलिंग वगैरे आपण बघू शकता खूप सुंदररित्या करण्यात आलेली आहे आणि कलरिंग वगैरे पण एकदम बेस्ट करण्यात आलेलं आहे त्याला. त्यामुळे एकदम म्हणजे असं एक असं इथे कॅमेऱ्यावर बघण्यापेक्षा असं डोळ्याने बघण्यात खूप भारी वाटतं म्हणजे ते.
हो, रिअल मध्ये पाहिलं तर खूपच भारी वाटतं आपल्याला.
Right right. आणि गणपती बाप्पा समोर जर एवढं डेकोरेशन केलं इझी, म्हणजे आजकाल जे I T वाले लोक आहेत ज्यांना कामाला म्हणजे वेळ भेटत नाही किंवा मग ऑफिसला जाणारे लोक आहेत त्यांच्यासाठी खूप इझी आहे.
हो, त्यांच्यासाठी खूप इझी आहे. म्हणजे लोक ह्यासाठी शोधतच असतात हे कुठे मिळेल काही थीम वगैरे, आणि लोकांची खूप मागणी आहे म्हणून तर ह्या वर्षी हे सगळं ऍडजस्ट करूनच आणलेलं आहे.
राईट राईट राईट. ऍडजस्ट करून आलं. राईट राईट राईट. कारण की मग घर बसल्या भेटून जातं इझिली. राईट. आणि मेन म्हणजे यावेळेस ऑनलाईनही भेटणार आहे.
हो,
राईट. तर मित्रांनो खूप सुंदर आहे. याच्यानंतर कुठला सेट बघतोय आपण? सगळं.
आपल्याकडे ह्या वर्षी लग्नाची थीम पण आणलेली आहे.
ओके.
मग त्यात साखरपुडा, बांगड्या भरताना, हळद फोडताना असे वेगवेगळे पॅटर्न आहेत.
राईट. अच्छा. राईट. आता ह्याच्यात जे हे आपण बघतोय इथे म्हणजे आता जसं वरती ह्यांना ड्रेपरी नव्हती पण ह्यांना ड्रेपरी पण आहे, म्हणजे कपडे वगैरे जे आहेत, दागिने वगैरे ते सगळे नेसवले जाणार.
हो, विथ ड्रेपरी, दागिने सर्व काही एकदम छान दिसत आहेत मूर्ती.
राईट. आता हा वाला हल्दी सेट आहे ना?
हो,
हळदी झालं, हे बांगड्या.
बांगड्या भरतानाचा सेट आहे.
राईट. हा वाला एक बघा, हा एक सेट, हा कुठला आहे? साखरपुडा.
साखरपुडा.
ओके. इकडे पण बघू शकता एक विविध सेट ठेवण्यात आलेले आहेत. हे लग्नाचे संपूर्ण सेटअप आहे, म्हणजे एक पूर्ण सेरेमनी.
हो, लग्नाचा पूर्ण सेटअप आहे.
ओके.
त्यातही वीस जण आहेत.
ओके, त्यातही वीस आहेत.
हो, वेगवेगळे पॅटर्न आहेत त्यात पण.
राईट. आता इकडे बघू शकता जसं की आता हे एक ही महिलांचा एक कार्यक्रम असतो त्या लग्नातला तो आहे. असे विविध सेट आहेत आणि यांची फिनिशिंग सर्वात महत्वाची, म्हणजे आता केस वगैरे संपूर्ण लावण्यात आलेले आहेत आणि हा पण रेडीमेड आहे, म्हणजे ज्यांच्या घरात लग्न ठरलं असेल किंवा काय प्लॅन असेल त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे.
हो हो, ह्या वर्षी लहान मुलांसाठी आपण स्पेशल थीम आणलेली आहे.
Okay.
For example cricket team आहे, फुटबॉल टीम आहे.
ओके. राईट. आता हे क्रिकेट टीम जी आहे ती वर्ल्ड कप स्पेशल, म्हणजे आता ह्याच्यात जे नुकताच वर्ल्ड कप आपण जिंकलो त्यामुळे खूप म्हणजे महत्वाची आहे आणि क्रिकेट प्रेमींसाठी हे बेस्ट आहे ना एकदम.
कॅ हो हो, छोट्या मुलांनी अगदी क्रिकेटसाठी मागणी केली होती म्हणून क्रिकेटचा ह्यावर्षी थीम आणलेली आहे आणि खूप छान चाललेली आहे ती पण.
राईट. राईट. ओके.
तसेच फुटबॉल ची थीम आणलेली आहे.
राईट.
अजून कॅरम एक थीम आणलेली आहे यावर्षी. अगदी छोट्या स्वरूपात आहे पण ठीक आहे.
ओके, लहान कॅरमही आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता इकडे कॅरमची पण थीम आहे. पण एक असं जर स्पोर्ट्स थीम जर कोणाला करायची असेल तर त्यासाठी बेस्ट आहे ना हे म्हणजे.
हो हो,
राईट. तर बघू शकता मित्रांनो क्रिकेटचे पण एक डिटेलिंग आहे, म्हणजे अंपायर पण आहेत, विकेट किपर वगैरे, बॉलिंग बिलिंग सगळं इकडे भेटणार आहे. हे परफेक्ट थीम बनते एक. आणि हे म्युझिकल सेट्स काय आहेत म्हणजे हे?
हे डेकोरेशनसाठी नेतात.
ओके.
पूर्ण मातीचा आहे.
ओके.
वीणा, तंबोरा, तबला पेटी अशा चार जणांचा सेट आहे, पण अट्रॅक्टिव्ह वाटतो तो.
Right right right. अट्रॅक्टिव्ह वाटतो. राईट राईट. म्हणजे त्यातनं पण शिकता पण येईल ना, म्हणजे ज्यांना काही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट दाखवायचे आहेत, शिकायचे आहेत, ते पण शिकू शकतात.
हो हो, आणि कपाटमध्ये पण ठेवू शकतो आपण.
Right right right.
एक मिनिट.
तसेच शिक्षकांची थीम केलेली आहे ह्यावर्षी.
ओके
शिक्षक, ब्लॅकबोर्ड, मुलं बसलेली, एक छोटीशी थीम आहे पण छान आहे.
okay राईट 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 म्हणजे त्यांना स्कूल थीम किंवा असं एक दा- गाव दाखवायचं आहे त्यासाठी हे बेस्ट होऊन जाईल.
हो
राईट. आणि हे काय लग्नाचं सेट आहे का?
हो, लग्नाचा सेट आहे, पूजेचा, सत्यनारायणाची महापूजा, जेवणाची पंक्ती बसलेल्या आहेत.
Okay राईट
तसेच हा वटपौर्णिमेचा सेटही आहे.
ओके परफेक्ट. म्हणजे ह्यावेळेस एकूण एक गोष्टींवर लक्ष दिलं, म्हणजे कुठला सेट मिस व्हायलाच नाही पाहिजे.
हो, भरपूर सेट आणलेला आहे, त्यामुळे छान वाटतं एकदम.
<laughs> राईट. कारण मागच्या वर्षी मला वाटतं फक्त ग- क- हे होतं पालखी आणि हा हे दोन तीनच होतं.
बारा बलुतेदार, वारकरी छोट्या स्वरूपातच होते. ह्या वर्षी थीमचं प्रमाण वाढवलेलं आहे.
बरं. राईट. आणि बऱ्याचशा म्हणजे वेगवेगळ्या थीम आणलेल्या, त्यामुळे एक अट्रॅक्टिव्हनेस आहे. आता हा एक सेट वेगळा आहे ना, म्हणजे कृष्णलीला.
हो, कृष्णाच्या लीला, बरोबर.
ओके. तर मित्रांनो हा सेट बघा, ह्याची डिटेलिंग बघा. मी तर बोलतो इथे एकदा येऊन व्हिजिट.
कृष्ण आणि गोपिका आहेत, विथ ड्रेपरी आहे, खूप छान दिसत आहेत ते सगळं.
राईट राईट तर मित्रांनो बघू शकता डिटेलिंग, फिनिशिंग आणि ही मूर्ती तर बघा कृष्णाची खूप सुंदर आहे. बासरी वगैरे संपूर्ण आहे आणि हा संपूर्ण सेट भेटणार म्हणजे.
हो हो, संपूर्ण सेट आहेत.
राईट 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 नेक्स्ट कुठला आहे?
तसेच आपल्याकडे छोट्या मुलांसाठी नि अमूल, निंजा हातोडी, डोरेमॉन, कृष्ण असे भीम, हा, तसेच मोटू पतलू, चुटकी, भीम, राजू असेही छोटे छोटे कार्टून पण आणलेले आहेत यावर्षी.
हा ओके. बालगणेश. अच्छा. आणि ओके. तर राईट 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 तर मग लहान मुलांसाठी पण स्पेशल थीम्स आहेत म्हणजे यावेळेस.
हो.
राईट. आणि इकडे पण बघू शकता मोटू पतलू थीम संपूर्ण सेट आहे. तर तोही जर कोणाला हवा असेल तोही घेऊन जाऊ शकता तुम्ही. खूप सुंदर आहे. आणि हे काय धान हे म्हणजे आपलं गोंधळी.
हा, गोंधळी जय मल्हार सेट आहे हा.
ओके. जय मल्हार सेट बघू शकता, खूप सुंदर आहे.
जागरण गोंधळासाठी लोक खास आवर्जून नेतात.
राईट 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 आणि आता हा जो आहे हा छोटा भीमचा आहे.
हो.
छोटा भीम बघू शकता मित्रांनो, म्हणजे तुमच्या घरात लहान मुलं असेल ते पण खुश होतील, त्यांच्यासाठी असा सेट आहे. राईट. आता ही बैलगाडी वगैरे हे काय सेपरेट भेटतंय?
हो, सेपरेट आहे बैलगाडी.
ओके. राईट. तर मित्रांनो बघू शकता इकडे तुम्ही बघू शकता जसे सेपरेट. आता ह्या ज्या मूर्त्या आहेत इकडे मॅम, ह्या इंडिव्हिज्युअल.
ह्या इंडिव्हिज्युअल आहेत सगळ्या.
ओके.
मग नंदी आहे, पिंड आहे.
राईट.
श्रीकृष्ण जर तुम्हाला सेपरेट हवा असेल तर श्रीकृष्णाच्याही मिळतील.
ओके.
तसेच देवी देवतांच्याही आपल्याकडे आहेत इंडिव्हिज्युअल मध्ये.
राईट.
गोमाता दाखवलेली आहे, विष्णूचे रूप आहेत वेगवेगळी, विठ्ठल रुक्मिणी आहेत, हे तिरुपती बालाजीचं मंदिर आहे.
बरोबर. राईट. बरोबर. ओके.
अशा छोट्या छोट्या वस्तू मिळून जातील तुम्हाला.
बरोबर. आता ही एक मूर्ती बघा खूप सुंदर आहे. आता हे इंडिव्हिज्युअल भेटणार.
हो हो, हे वन पीसच आहेत, मिळतील तुम्हाला एक एक पीस.
आता ही राईट तिरुपती बालाजींचं आहे.
हो,
राईट. आता हे बघू शकता. आता इकडे हा जो सेट आहे हा भटजी ISKCON theme.
ISKCON.
Okay.
हो
म्हणजे ज्यांना इस्कॉन थीम मध्ये हवा असेल त्यांच्यासाठी.
हो, इस्कॉन थीम पण आहे यावर्षी.
राईट. तर इस्कॉन थीम मध्ये ही मूर्ती आहेत बघा. आता हा सहा जणांचा सेट आहे. आता हे डबल डबल न्यायचे असेल घेऊन जाऊ शकतात, म्हणजे ते आपल्यावर आहे म्हणजे.
हो हो हो.
राईट. ओके.
तसेच हा भटकंती सेट पण आलेला आहे यावर्षी.
ओके.
लोक भटकंतीसाठी निघालेले असतात तो सेट आहे.
बरोबर.
गाढवावर सामान घेऊन आपापल्या जातात, तोही एक सेट आहे.
सामान वगैरे. राईट. बरोबर. म्हणजे मला आता असंच एक जर आयडिया करायची आली तर आता मी इथे जसं बघतोय विविध सेट आहेत, समजा एखाद्याच्या मनात दुसरा काही सेट असेल तर इथनं बरेचसे सेट्स घेऊन जाऊन एक स्वतःचे बनवू शकतो.
आपण मिक्स करून सुद्धा काहीतरी वेगळं नवीन करू शकतो.
राईट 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 कारण तेच बघतोय आता माझ्या डोक्यात. आता मी जसं तुम्ही हे दाखवलं, इथं शाळेचा सेट दाखवला, तर मी शाळा घेऊन हे भटकंती लोक घेऊन एक प्रॉपर गाव पण दाखवू शकतो.
हो, विलेज थीम होऊ शकते आपली.
राईट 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 कारण खूप सुंदर आहेत. आणखी किती वेगळ्याला भेटणार, कारण इथे संपतच नाहीत सेट. मागच्या वर्षी फक्त चार होते, यावेळेस संपतच नाहीयेत. आणि आमची सगळ्यात फेवरेट छोटी काय करतेस? <laughs> घाबरली.
ह्या वर्षी आपल्याकडे झांज पथक पण आहे.
एक हा एक
वर्षी आपल्याकडे झांज पथकही आहे. त्यामध्ये तुमचे वाजंत्री सगळे वाद्य वाजवणारे, ढोल ताशे.
ओके. राईट. ओके. आता म्हणजे याच्यात पण मला वाटतं व्हरायटीज आहेत. जसं आता हे वाला जे आपण बघतोय आणि ते वाला वेगळं होतं ना थोडंसं.
हो हो, प्रत्येक सेट वेगळा आहे.
राईट. ओके.
तसेच हा एक गोंधळी सेट आहे, पाच जणांचाच आहे.
ओके. राईट.
जय जय मल्हार सेट म्हणता येईल याला.
बरोबर.
हा वारकरी सेटच आहे.
ओके, वारकरी सेट आहे इकडे पण.
वारकरी सेटमध्ये चार पाच प्रकार आहेत, त्यामध्ये वेगवेगळे दिसतात ते.
राईट. आता जसं मी बघतो आता ह्याला ड्रेपरी नाहीये.
हो
इकडे जे आपण वारकरी सेट बघतो त्याला ड्रेपरी आहे, म्हणजे असे कपडे वगैरे लावले आहेत मित्रांनो, म्हणजे ज्याने की अट्रॅक्टिव्हनेस अजून वाढतो आणि बजेटमध्ये पण डिफरन्स असेल ना त्यामध्ये.
हो हो, मातीचे वारकरी आणि कापडी वारकरी यामध्ये फरक आहे.
राईट.
काही पीओपीचे आहेत, काही मातीचे आहेत, त्यामुळे डिफरन्स तर आहेच.
फरक आहे. ओके. आता जसं इथे साईज डिफरन्स पण दिसतो, म्हणजे ही साईज वेगळी आहे, ही साईज वेगळी आहे.
हो, सहा इंच आठ इंच एवढा डिफरंट आहे.
बरोबर. आता इकडे एक बघा, हा एक वेगळा सेट आहे. म्हणजे जो आपला तुम्ही सर्वात बोलला की पालखीचा मोठा सेट होतो चाळीस वारकऱ्यांचा, त्यात हे सगळे येत असतील.
हो, सगळे येतात.
ओके, म्हणजे एक सेट नेला तर त्यात संपूर्ण डेकोरेशन होऊन जाईल आणि नेक्स्ट इयर पण यूज करू शकता.
हो, संपूर्ण होईल त्यात. हो, ह्या वर्षी आपण सांग सांग भोलानाथ हाही सेट आणलेला आहे.
Right. ओके.
मग नंदी आहे त्यात आणि बायका त्याला दान देताना ते आहे.
Okay. Right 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 आपण बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर सेट आहे तो आणि डिटेलिंग पण आहे. म्हणजे समोर एकूण एक गोष्टी त्यात लक्षात दिलेल्या आहेत की नंदी जसा आपण आपल्या इकडे येतो रोडवर किंवा आपल्या घराजवळ येतो तर जे डेकोरेशन त्याला केलेलं असतं तसंच करून ठेवलं आहे इथे पण.
तसेच ह्या वर्षी वासुदेव सेट पण आणलेला आहे.
ओके.
वासुदेव प्लस मुलगा मुलगी आणि त्यांना दान देताना दोन बायका इथे दाखवलेल्या आहेत. वासुदेव प्लस त्यांना दान देताना दोन बायका, मुलगा मुलगी त्यांना नमस्कार करताना.
ओके.
मुलांना ही थीम माहित नाही वासुदेव म्हणजे काय, तर ते माहित होण्यासाठी खास ही थीम आहे.
बरोबर. बरोबर, म्हणजे यातनं बऱ्याचशा गोष्टी शिकायला पण भेटेल ना.
हो, मुलांना खूप शिकण्यासारखं आहे, कारण आता काहीच्या मुलांना वासुदेव म्हणजे काय हे माहित नसतं.
बरोबर बरोबर. पहिले कसं आपल्या घरासमोर यायचे किंवा मग एक गावसारखं वातावरण असायचं, आता सगळं बिल्डिंग वगैरे झालं त्यामुळे हे समजत नाही.
हो
राईट. आणि आता इकडे मी एक बघतो, ही थीम काय आहे म्हणजे नेमकी? कारण की आता इथे बघतोय मी जशा काही ऋषीमुनी दिसतात, काही म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची आहे का?
हो हो, ही संत ज्ञानेश्वरांची थीम आहे.
ओके.
त्यांनी रेड्याच्या तोंडातून जे वेद वधून घेतले ती ही थीम आहे.
बरोबर.
मग त्यात सोपान, निवृत्ती, मुक्ताई आणि ज्ञानेश्वर महाराज सर्वजण आहेत आणि प्लस गावकरी.
ओके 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 प्लस गावकरी, तर ती थीम पण भेटणार आहे.
हो हो
कारण हे ह्याच्यातून म्हणजे मित्रांनो आता एक असं बघा, ही स्टोरी खूप कमी लोकांना माहिती आहे. जर आता तुम्ही डेकोरेशन लावलं, तुमच्या घरी जे डेकोरेशन बघायला येतील त्यांना पण कळेल, म्हणजे एक एज्युकेशनचा पार्ट पण झाला त्यातून.
हो हो
बरोबर बरोबर, राईट राईट राईट.
हो, मुलांना शिक्षणासाठी खूप आहे उपयुक्त.
आता इकडे बघा, जसं आपण बघू शकतो ही एक थीम वेगळी दिसते इथे, म्हणजे ही कुठली?
ही आगरी कोळी थीम आहे.
ओके
इथे मासेवाले दाखवलेले आहेत, प्लस ते टोपलीतून मासे घेऊन चाललेले आहेत.
राईट, काही बरोबर बरोबर, मासे घेऊन जाणारे आहेत पण म्हणजे बरोबर बरोबर, म्हणजे आपलं जे आगरी कोळी समाज आहे त्यांच्यासाठी हे बेस्ट.
त्यांची पूर्ण थीमच दाखवलेली आहे.
म्हणजे आता त्यातलं थीमचा गणपतीही भेटतो आजकाल, तर त्यांना एक गणपती बाप्पा समोर हे थीम ठेवली तर बेस्ट एकदम.
हो हो, आगरी कोळी लोकांसाठी म्हणजे छानच आहे.
राईट राईट राईट, कारण त्यांना एक परफेक्ट थीम भेटेल. आता इकडे हे जे बघतो आपण हे इस्कॉन टाइप्स मध्ये, पण ते जे वाले होते ते रेड.
इस्कॉन. हो, ते ऑरेंज कपड्यामधले होते, हे व्हाईट मध्ये आहेत, पण इस्कॉनच थीम आहे.
हा ओके परफेक्ट. अच्छा, आणि आपल्याकडे असे हे म्हणजे होममेड डेकोरेशन साठी पण भेटतात का? म्हणजे हे जे
हो हो, मग आपल्याकडे असं घड्याळ पण आहे, pot theme मध्ये घड्याळ पण आहे.
okay right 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 right
हा गणपती झुललेला पण आहे, झोक्यात बसलेला.
बरोबर.
वेगवेगळे पॉट्स पण आहेत.
राईट. आता इकडे बघू शकता हे पण खूप सुंदर डेकोरेशन आहेत. आता वरती बघा प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज, इकडे बघा तुम्ही साईबाबा.
साईबाबांनी हंडी पेटवलेली ते तो सीन आहे.
Right right right. श्री स्वामी समर्थ आहे, गो संत गोरा कुंभार आहेत, स्वामी समर्थ आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत, अं, शंकर बाबा आहेत. म्हणजे संपूर्ण सेट आहे. म्हणजे असं एक दुसरीकडे जायची गरजच नाही, <laughs> इकडे आले की इथनच घेऊन जावा.
हो
<laughs> Right right right
हो हो, एवढ्या व्हरायटी ठेवलेल्या आहेत, मन भरूनच जाईल एखाद्याचं.
right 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 definitely. कारण की इकडे एवढे डेकोरेशन सेट्स वगैरे बघतो ना आपण, म्हणजे ते बाकी ठिकाणी नाही बघितलं. म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा असेल, कारण की असं एवढे एका जागी भेटणं अशक्य आहे.
हो हे हो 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 हो.
राईट. आता नेक्स्ट कुठलं आहे त्यामध्ये?
मग आपण ह्या वर्षी आईस्क्रीम थीम पण ठेवलेली आहे.
ओके
मग आईस्क्रीमची गाडी आहे, मुलं मुली आईस्क्रीम खायला आलेली आहेत.
राईट
त्याचप्रमाणे पाणीपुरीची सेट आहे.
ओके, म्हणजे जसं मी बोललेलो मला एक गाव बनवायचं आहे, तर ते हे सगळे बसून जातील.
पाणीपुरी, हो, आईस्क्रीमवाला, पाणीपुरीवाला.
राईट राईट राईट,
तसेच हे पण आहेत आपल्याकडे.
बरोबर. आता हे बारा बोलू होते, मागच्या वर्षी होते.
बारा बलुतेदार उभ्या थीम मध्ये आहेत हे.
ओके, मागच्या वर्षी बसलेले होते ना?
हो, बसलेले पण होते, उभे पण होते.
Right right right. आता एक डिफरन्स दाखवतो मित्रांनो, हे बघा, हे मातीमध्ये विदाऊट ड्रेपरी, आणि इकडेच जर ते आपण बघितलं विथ ड्रेपरी आलेत, कारण की डिफरन्स असतो तो फील होतो इथे बघितल्यावर.
हो
राईट. तसं आता यांच्या रेटमध्ये पण डिफरन्स असेल ना?
हो, रेटमध्ये पण डिफरन्स आहे.
राईट. आता बघू शकता तुम्ही विठ्ठल रुक्माई एवढी मोठी वाली मूर्ती हवी असेल तीही आहे, आणि प्लस आपल्याकडे अशी झाडंही भेटतात.
हो, अशी झाडंही आहेत आपल्याला.
ओके
एक्स्ट्राची झाड पाहिजे असेल तर मिळतील आपल्याला.
ओके, मिळतील, परफेक्ट. तर आता बघू शकता हे बारा बलुतेदार आहेत, झाडं इकडे ठेवण्यात आलेली आहेत, आणि हे बारा बलुतेदार याच्यात जे तुम्हाला डेकोरेशन हवे आहेत विलेज थीमसाठी वगैरे ते भेटतील.
हो
आणि मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचे आपण जे मागच्या वर्षी दाखवण्यात आले होते ते इकडे आहेत. राईट. तर बघू शकता खूप सुंदर आहेत. हे प्रत्येक थीम आहे, म्हणजे महादेवाची पूजा करताना कुंभार आहेत, इकडे बघू शकता तुम्ही पॉटरीवाले आहेत, भाजीवाले आहेत, रांगोळी काढताना आहेत.
रांगोळी काढताना सुद्धा महिला आहे, जात्यावर दळण दळताना आहे.
राईट. परत शिवणकाम करणारे आहेत तिकडे, भाजीवाले आहेत.
हो, म्हणजे ऑल बाला बारा बलुतेदार तुमच्याकडे आहेत.
ओके, म्हणजे एक एकूण एक सेट भेटणार त्यात.
हम्म.
राईट. आता आणखी काय आहे नवीन यावेळेस?
ह्या वर्षी भांडीकुंडी सेट पण आणलेला आहे आपण छोट्या मुलांसाठी.
ओके. राईट, म्हणजे त्यांना हवे असेल त्यांच्यासाठी भेटून जाते ते.
हो हो
प्लस हे शो आर्टिकल्स आहेत, ज्यात गणपती बाप्पांच्या मूर्त्या बघा तुम्ही, खूप सुंदर आहेत, विविध थीम मध्ये आहेत. आणि हे म्हणजे डेकोरेशनला तर ठेवता येतील, त्यासोबत असं वर्षभर घरात लावून ठेवता येतील ना.
हो हो शोकेसमध्ये नेण्यासाठी पण अट्रॅक्टिव्ह असे पक्षी, प्राणी सगळ्या वस्तू आहेत.
राईट, बरोबर.
ह्या वर्षी आपण हा मनमंदिरा वारकऱ्यांचाच सेट आहे, तो चौदा जणांचा आहे.
ओके. राईट. अच्छा,
त्यामध्ये बसलेले दोन वारकरी आहेत, प्लस सगळे उभे आहेत. जसा पूर्ण सेट असतो तो सेट ह्या वर्षी ठेवलेला आहे.
बरोबर. राईट राईट राईट
माईक त्यांना सर्व काही दिलेलं आहे.
बरोबर. तर बघू शकता एक्झॅक्ट मन मंदिर सेट जसा तुम्हाला हवा आहे तसा. आणि जसं आपण ढोल पथक बघितलं होतं तसं लहान मुलांचं ढोल पथक पण आहे इकडे. तर हे बघू शकता लहान मुलांचं ढोल पथकही आहे इकडे.
हो.
आणि अं, हे मुशक उंदीर मामांचं पण ढोल पथक आहे.
हा, उंदीर मामा.
तर म्हणजे थीम बऱ्याच आहेत, ऑप्शन बरेच आहेत. म्हणजे लहान मुलांचं हवं आहे लहान मुलांचं, उंदीर मामाचं हवं आहे तर उंदीर मामाचं. कारण एक अं, लहान बाल गणेश मूवी मध्ये उंदीर मामांचेच ढोल पथक दाखवण्यात आले होते.
हो हो.
राईट.
ह्या वर्षीचा सर्वात मोठा आपला चाळीस वारकऱ्यांचा जो सेट आहे तो असा आहे.
राईट. ओके.
त्यामध्ये पालखी आहे, तुम्हाला बैल मिळणार आहेत, प्लस चाळीस वारकरी आहेत, त्यात झाड आहे, टँकर पण आहे पाण्याचा.
बरोबर. ओके. राईट. ओके. राईट. तर मित्रांनो तुम्हाला पूर्ण सेट दाखवतो. हा बघा चाळीस वारकऱ्यांचा, ज्यात तुम्ही बघू शकता संपूर्ण डिटेलिंगमध्ये वारकऱ्यांचे एकूण एक ड्रेपरी वगैरे संपूर्ण गोष्टींवर लक्ष देऊन इथे बैल आहेत, पालखी आपली जशी महाराजांची निघते तशी सेम आहे एकदम. प्लस गावची पालखी जशी असते जे लोक घेऊन फिरतात मागे तेही आहे. आणि इकडे बघू शकता टँकर, म्हणजे एक प्रॉपर डिटेलिंगवाला आहे. आता ह्याच्यात जर छोटा हवा असेल तर भेटेल.
हो हो, सात जणांचा आहे, चौदा जणांचा आहे, वारकरी सेट असे उपलब्ध आहेत.
ओके. राईट.
मग त्यात बसलेले पण मिळतील तुम्हाला.
ओके. ओके, बसलेलीही भेटेल.
हो, बसलेले भजनी मंडळ टाईप जे वारकरी असतात तेही मिळतील आपल्याला.
Okay, perfect. आणि आता आपला टायमिंग असेल सकाळी?
सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आहे.
ओके. तर मॅम कॉलिंग टायमिंग काय असेल आता?
सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत चालेल कॉलिंग टाइम.
ओके. आणि आता जसं तुम्ही बोलले की यावर्षी ऑनलाईनही आहे, तर मॅम किती वेळापर्यंत कॉल, म्हणजे ऑनलाईन किती तारखेपर्यंत ऑर्डर घेताय तुम्ही यावर?
दहा ऑगस्टच्या आतपर्यंत आले तर ऑनलाईन डिलिव्हरी केली जाईल.
ओके. ओके. तर आता ते संपूर्ण महाराष्ट्रात होईल का कुठे बाहेरही जाते?
बाहेरही जाते.
ओके, बाहेरही जाते.
हो,
तर तुम्ही आता बोललात की बाहेर जाते, तर नेमकं कुठे कुठे गेले आपल्या आउट ऑफ इंडिया वगैरे?
ह्या वर्षी America, Singapore बाहेरच्या साईडला गेलेले आहेत.
okay. okay. राईट. आणि ॲड्रेस काय असेल आपला?
आपला मुंढवा केशवनगर कुंभारवाडा Pune.
Okay, perfect. तर मित्रांनो इथं खूप सारे सेट्स आहेत, प्लस गिफ्टिंग आर्टिकल्स आहेत. इन केस जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खालील नंबरवर संपर्क साधा. गोरख कुंभार मटका भंडार जे की केशवनगर कुंभारवाडा Pune येथे आहे, इथे व्हिजिट करा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर PUNE GANESHUTSAVला सबस्क्राईब करा. That's all for the day guys. Thank you so much for watching.